जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
दिवसाढवळ्या प्रेमीयुगलाचे सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन. बुलढाणा बस स्थानक परिसरातील युवक युवतीचा व्हिडिओ होतोय व्हायरल. बुलढाणा शहर हे सुसंस्कृत शहर म्हणून ओळखले जाते. जिल्हा मुख्यालय असल्याने अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या प्रमाणात येथे वास्तव्यास आहे. विविध शाळा, कॉलेज व कोचिंग क्लासेससाठी गावखेड्यातील मुले मुली शहरात येतात. त्यामुळे येथील बस स्थानकात काही टवाळखोर संधी साधून मुलींना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढतात. जणू बस स्टँड हे प्रेमी युगलांच्या मिलनचा अड्डा बनलाय. 21 मेला सायंकाळी सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आहे. यात बुलढाणा बस स्टँडवरील रिझर्वेशन कक्षाच्या बाहेर जुन्या पानपोईजवळ एक तरुण जोडपं खुलेआम चुंबन घेताना दिसून येतंय. प्यार किया तो डरना क्या या फिल्मी डायलॉगप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन करणे ही अतिशय गंभीर बाब आहे. त्यामुळे शाळा, कॉलेज, ट्युशनच्या नावाखाली घराबाहेर जाणारी आपली मुलं बाहेर काय करतात यावर पालकांनी काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे झाले आहे.